ओम शांती. आज आहे अव्यक्त मुरली. आज रविवार. आज 2 नोव्हेंबर 2004 रोजी जे बाबांनी अव्यक्त महावाक्य सांगितले होते त्याचा रिवाईज कोर्स आजची मुरली 23 मार्च 2025. आज बाबा मुरलीच्या महावाक्यांचं सार सांगत आहेत की स्वउपकारी बनून अपकार्यांवर पण उपकार करा, सर्व गुण सर्व शक्ती संपन्न सन्मानदाता बना. बाबा आज आपल्याला विचारत आहेत की मी तुम्हाला खूप प्रेम द्यायला आलेलो आहे, तुम्ही माझे खूप लाडके मुलं आहात. आज सकाळी अमृतवेलापासूनच मी सगळ्यांना पाहत आहे की सगळे किती स्नेह आणि किती प्रेमाने मला आठवण करत आहेत. सगळ्यांच्या मनामध्ये एकच आहे की बाबा माझे आहेत आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये हे गीत खूप शांत आणि खूप प्रेमाने वाजत आहे आणि ह्या गीतामुळेच मी तुमच्यामध्ये बांधलो गेलो आहो. किती महत्त्वाचे आणि किती भाग्याचे आहे की स्वयं भगवान आपल्या प्रेमामध्ये बांधले गेले आहेत. पुन्हा आज बाबा सांगतात की परीक्षा तर होते प्रत्येकाची, इथे पण 2 पेपर आहेत. पहिला पेपर आहे स्नेहचा म्हणजे प्रेमाचा. आपले सगळ्या मुलांमध्ये सगळ्यांचे बाबांवर खूप प्रेम आहे. तर या स्नेहामध्ये बाबा म्हणतात तुम्ही सगळे पास आहात, कारण सगळे हेच म्हणतात बाबा माझे आहेत आणि तितका स्नेह पण सगळ्यांचा आहे आणि बाबांचा पण आपल्यावर खूप स्नेह आहे. पण दुसरा पेपर येतो तो सर्वशक्तिमान परमात्मा शक्तींचा येतो की आपण सर्वशक्तिमान परमात्म्याचे संतान आहोत, तर त्या सगळ्या शक्ती आपल्यामध्ये आहेत की नाही यामध्ये सगळे नंबरवार पास आहेत. कारण जेव्हा कुठल्याही वेळी कुठल्याही परिस्थितीला आणि कुठल्याही क्षणी जी शक्तीची आवश्यकता आहे तर ती शक्ती आपल्याला उपलब्ध नाही झाली तर आपण त्यावेळी नापास होऊ शकतो. बाबा त्यासाठी आपल्याला समजून सांगतायत, जर तुम्ही सर्वशक्तिमान परमात्म्याची संतान आहात पण तरीही तुमच्यामध्ये ती शक्ती तुम्ही तिला ऑर्डर केलं आणि ती शक्ती जर हाजीर नाही झाली ऑर्डरप्रमाणे तर तुम्ही त्यावेळी फेल होऊ शकता. ती परिस्थिती तुमच्या मनस्थितीवर वार करेल आणि आपली मनस्थिती ढासळून जाईल. त्यासाठी बाबा सभेमध्ये टीचर्स पुन्हा पांडव ह्या सगळ्यांना विचारतायत की तुम्ही सदा सर्वशक्तिवान आहात का? आपलं स्वमान काय आहे? मी मास्टर सर्वशक्तिवान आहे आणि मास्टर सर्वशक्तिवान असूनही जर कुठलीही शक्ती समय प्रमाण जर हाजीर नाही झाली माझ्यासमोर तर तुम्ही मास्टर सर्वशक्तिवान म्हणले जाल का?
आपण 10 वेळा कुठलीही परिस्थितीमध्ये काहीतरी सामावून घेतलं, पण 11व्या वेळा आपण ते सामावून न घेता मग त्या परिस्थितीमध्ये आपण 10 वेळा सामावूनही आपण त्या परिस्थितीमध्ये नापास होऊ शकतो, म्हणजे अंतिम पेपरमध्ये आपण फेल होऊ शकतो. यासाठी बाबा म्हणतात की तुम्ही सर्व शक्तींचे अधिकारी बना. अधिकारी काय करतो, ऑर्डर केली की ते काम झालेच. त्याच्यासाठी बाबांनी काही अटी, काही नियम, नाहीतर आपण असं म्हणू की काहीतरी बाबांनी त्याच्यामध्ये आपल्याला एक पर्याय म्हणून दिलेला आहे की आपण हे सगळे काम केले तरच त्या शक्ती आपल्या ऑर्डरप्रमाणे आपल्यासमोर हाजीर राहतील. त्यातलं पहिलं आहे की प्रत्येक आज्ञा आपण बाबांचे पालन केले पाहिजे. प्रत्येक आज्ञेचे आपण पालन केले पाहिजे, पावलो पावली. प्रत्येक श्रीमताचे आपण पालन केले पाहिजे. जर आपण बाबांच्या प्रत्येक श्रीमताला हाजीर राहिलो तर प्रत्येक शक्ती आपल्यासमोरही हाजीर राहील. प्रत्येक शक्ती पण प्रत्येक वेळी हाजीर राहण्यासाठी काहीही करणार नाही. त्यामुळे आपल्याला आज्ञा आणि श्रीमत ह्याचे आपल्याला पालन नक्की करायचे आहे. पुन्हा बाबा सांगतात की सन्मान आणि स्वमानाचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे काय की आपल्याला स्वमानधारी राहायचे आहे आणि सगळ्यांना सन्मान पण द्यायचा आहे. या दोन गोष्टींचा बॅलन्स आपल्या जीवनामध्ये असला की प्रत्येक शक्ती आपल्यासमोर हाजीर असेल. आता हा सन्मान म्हणजे काय की प्रत्येक ती छोटी आत्मा असो आपल्यापेक्षा वयाने, अधिकाराने की मोठी, पण प्रत्येकाला सन्मानाने वागवायचे आहे. त्यांना अपमान कधीही करायचा नाही. आणि स्वमानात राहायचे बाबांनी आज खूप फायदे सांगितलेले आहेत. तर त्याचे साधन बाबा सांगतायत की स्वमान आणि सन्मानमध्ये राहण्याचे साधन आहे. तर सगळ्यात पहिलं आहे की आपल्याला विधातावर पूर्ण विश्वास पाहिजे आणि आपण जर विधात्यावर विश्वास ठेवला तर आपणही मास्टर विधाता म्हणून गायले जातो. पुन्हा दुसरी गोष्ट सांगितली बाबांनी की अशी मुलं जी आज्ञाकारी असतात ती बाबांची खूप प्रिय असतात आणि हीच मुलं बाबांचे दिल तख्तनशीन बनतात. म्हणून आपल्याला सगळ्यांचा सन्मान पण करायचा आहे आणि बाबांच्या आज्ञेचं पालन पण करायचे आहे. आणि अशीच मुलं बाबांच्या हृदयापासून खूप जवळ असतात, खूप स्नेही असतात आणि खूप प्रेमी असतात. आणि ह्यांना हे सगळ्या गोष्टींचं पालन केल्यामुळे ह्यांना दुवा मिळते. म्हणजे मेन साधन आहे दुवा.
बाबांचे प्रेम आणि श्रीमत मानल्यामुळे आपण आज्ञाकारीमध्ये गणले जातो. त्याच्यामुळे ह्या तिन्ही चारही गोष्टींचं आपल्याला पालन केलं तर ही साधनं म्हणजे काय, श्रीमत, आज्ञांचं पालन, बाबांचे दिल तख्तनशीन बनून राहणं आणि दुवा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप प्राप्त होतात. त्याच्यामुळे बाबा म्हणतात हे सगळं करण्यासाठी जे मुरलीचा सार आहे, स्वउपकारी आणि दुसऱ्यांवर पण उपकार करा. स्वउपकारी म्हणजे आपल्याला माहीत आहे आपल्याला बाबांना आठवण केल्याशिवाय काहीही पर्याय नाही, आपण या दुःखातून सुटू शकत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा स्ववर उपकार करा, म्हणजे स्वपुरुषार्थ करा, स्वपरिवर्तन करा, तरच आपण दुसऱ्यांना माफ करून त्यांच्यावर उपकार करू शकतो. मग अशीच मुलं बाबा म्हणतात मास्टर दाता म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर स्वतः तर ते उपकार करतातच आणि दुसऱ्यांवर पण उपकार करायला त्यांना मेहनत लागत नाही. पुन्हा मुरलीच्या शेवटी बाबा आपल्याला ड्रिल करवतायत, मी फरिश्ता सो देवता. बाबा म्हणतात मी फरिश्ता सो देवता. दुनियेमध्ये शारीरिक एक्सरसाइज खूप आहेत, पण ही आहे मनाची ड्रिल, मनाची एक्सरसाइज. त्याच्यामुळे बाबा म्हणतात एक सेकंदात मी फरिश्ता आणि एक सेकंदामध्ये मी देवता. म्हणून बाबा सांगतात आपल्याला की आपल्याला जर हा ड्रिलचा आपण अभ्यास केला तर आपण 108, 16,108 यामध्ये आणण्यासाठी आपण क्वालिफाय होऊ, म्हणजे आपला नंबर पुढे येईल. आणि ह्याच्यामध्ये येण्यासाठी बाबा सभेमध्ये पण विचारत आहेत की 108मध्ये कोण येणार, 16,108मध्ये कोण कोण येणार. त्याच्यासाठी बाबा आपल्याला सांगतायत की ह्यासाठी पुरुषार्थ करा, एक सेकंदात मी फरिश्ता आणि एक सेकंदात मी देवता. पुन्हा आजचं वरदान सांगतायत बाबा आपल्याला की अलबेलापणाच्या निद्राला तलाक देणारे निद्राजित चक्रवर्ती भव. निद्राजित शब्दाचा आपल्याला अर्थ माहिती आहे की आपल्याला निद्राजित म्हणजे आपल्याला झोपेवर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आली पाहिजे. आणि चक्रवर्ती राजा, बाबा म्हणतात चक्रवर्ती कोण बनेल, ज्याला सगळ्या चक्राचं ज्ञान असेल, तो खूप पुरुषार्थ करेल, आपल्या आत्म्याला पवित्र बनवेल, हा झाला चक्रवर्ती राजा. पण बाबा त्यासाठी आज आपल्याला वरदानात हे सांगता आहेत की जे दुखी आत्मे आहेत या विनाश काळामध्ये ते आपल्याला आवाज देत आहेत, त्यांचा आवाज ऐका आणि त्यांचा आवाज ऐकून त्यांचा दुःख दूर करा.
जे आत्मे शांतीसाठी तहानलेले आहेत, सुखासाठी व्याकुळ आहेत, अशा आत्म्यांना तुम्ही साक्षात्कार करा, त्यांना दाता म्हणून त्या शक्तींचं ज्ञान द्या. त्यांना या संपूर्ण शक्तीचं ज्ञान देऊन त्यांना ते शक्ती संपन्न बनवा. आणि ह्या शक्ती संपन्न बनल्यानंतर त्यांची प्रार्थना आपण पूर्ण करा की त्यांना परमात्मा शक्ती पाहिजे, ईश्वरीय शक्ती पाहिजे. आणि आपण हे सगळं त्यांना दिल्यानंतर त्यांना स्वतः आपला साक्षात्कार होईल. आणि असेच साक्षात्कार झालेली आत्मे आणि बाबांची मुलं ही चक्रवर्ती राजा बनू शकतात. त्यामुळे बाबा म्हणतात, इतक्या दुखी आत्म्यांना जर आपल्याला शांती शक्ती द्यायची असेल तर आपल्याला झोपेचा त्याग करून त्या तपस्या करावी लागणार आहे. म्हणून बाबा सांगतात, निद्राजीत आणि चक्रवर्ती भव. ओम शांती.